नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. राहुल आणि नैनाच्या प्रकरणानंतर अद्वैतवर आणि चांदेकरांच्या कंपनीमध्ये खूप मोठे संकट येणार आहे. तर कलाही ढाल बनून अद्वैतच्या पाठीशी उभे राहून एका रात्रीमध्ये संपूर्ण डील पूर्ण करून चांदेकरांना करोडोंचा फायदा करून देणार आहे. आणि कलाचे ते कौशल्य पाहून घरातील सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, अद्वैतची ऑफिसमध्ये मीटिंग असते, त्यामुळे तो सकाळी लवकर उठतो आणि काही नाश्ता न करता लगेच ऑफिसला निघून जातो. तेव्हा अद्वैत हा टिफिनसुद्धा घेऊन गेला नाही, म्हणून कला काळजीत पडलेली असते आणि म्हणूनच कला अद्वैतसाठी टिफिन घेऊन ऑफिसमध्ये जाण्याचं ठरवते. तर इकडे ऑफिसबाहेर खूप सारे मीडियावाले जमलेले असतात आणि ते अद्वैतला विचारू लागतात की तुमच्या भावाने तुम्हाला फसवले, होणाऱ्या बायकोला त्याने लग्न मंडपातून पळवून नेले, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? राहुल सरांना तुम्ही बिझनेसमधून पण बेदखल करणार आहात का? त्यांनी असं का केलं? असे अनेक प्रश्न ते अद्वैतला विचारू लागतात. तेव्हा ते ऐकून अद्वैतचा खूप संताप होऊ लागतो. तर सोहम हा मीडियावाल्यांना शांत करत म्हणतो, हा आमच्या कुटुंबाचा पर्सनल विषय आहे आणि त्याबद्दल आम्हाला काही एक बोलायचं नाही आहे, प्लीज तुम्ही बाजूला व्हा. तेव्हा मीडियावाले म्हणत असतात की अद्वैत सर, बाहेर तुमची खूप बदनामी होत आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या बिझनेसवर झालाय, तुमच्या कंपनीचे शेअर्स पूर्णपणे लो झाले आहेत. ते ऐकून तर अद्वैतचा राग आणखीनच अनावर होतो. मला व माझ्या कुटुंबाला त्रास देणं तुम्ही बंद करा, असं म्हणत अद्वैत रागानेच आतमध्ये निघून जातो. त्यानंतर ऑफिसमध्ये मीटिंगला सुरुवात झालेली असते. अद्वैत त्याचे सर्व ज्वेलरी डिझाईन्स क्लायंटला दाखवत असतो आणि ही आमच्या चांदेकर ज्वेलर्सची खासियत आहे, आमच्या बेस्ट डिझाईन्स आहे असे तो त्या क्लायंटला सांगू लागतो. तेव्हा लगेच ते क्लायंट अद्वैतला विचारू लागतात की आम्ही तुमच्या या बेस्ट डिझाईन्सचं काय करणार आहोत, कारण कोणीही हे डिझाईन्स खरेदी करण्यासाठी इंटरेस्टेड नाही आहे. आम्ही तर या ज्वेलरी डिझाईन्ससाठी मोठमोठ्या हिरोईन्सला पण हायर केलं होतं, ॲड केल्या होत्या, परंतु तरीही कोणीही या ज्वेलरी खरेदी करण्यासाठी इंटरेस्टेड नाही आहे. त्यावर अद्वैत म्हणत असतो, सॉरी, पण मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करत आहे, बाकी मार्केटिंग करणं तुमचं काम आहे, तुमच्याकडून ते विकले जात नसेल तर मी काय करणार आहे, त्यात माझी काही एक चुकी नाही आहे. तेव्हा ते क्लायंट म्हणतात की हा तुमचा प्रॉब्लेम नाही, परंतु आमच्यासाठी हा एक खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. जर तुम्ही लवकरात लवकर यावर काही सोल्युशन काढलं नाही ना, तर नाईलाजाने आम्हालाही 100 करोडोंची डील कॅन्सल करावी लागेल आणि याचा तुम्हालाही मोठा फटका बसू शकतो, हे लक्षात ठेवा.
तेव्हा ते ऐकून अद्वैत चिडूनच विचारतो, हा कुठला प्रकार आहे बिझनेस करण्याचा? तेव्हा ते क्लायंट म्हणत असतात, हे बघा अद्वैत सर, बिझनेस कधी पण प्रॉफिट बघूनच केला जातो आणि मीडियामध्ये तुमच्या फॅमिलीची जी काही सध्या बदनामी चालू आहे ना, त्यामुळे तुमचा बिझनेस, तुमचे शेअर्ससुद्धा खूप लो झाले आहे. मग आम्ही तरी इन्व्हेस्टमेंट कशी करणार आहोत? तेव्हा ते ऐकून अद्वैत हा पूर्णपणे शांत होतो. काही न बोलता रागानेच तो मीटिंग अर्धवट सोडून लगेच केबिनच्या बाहेर निघून येतो. तर सोहम धावतच अद्वैतच्या पाठोपाठ येतो आणि दादा, असं मध्येच मीटिंग सोडून बाहेर येणं बॅड मॅनर्स आहेत ना, आणि हे तर आपले खूप जुने आणि इम्पॉर्टंट क्लायंट आहेत ना, म्हणून तो अद्वैतला समजावत असतो. त्याच वेळेला कला ही टिफिन घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती अद्वैत व सोहमचे सर्व काही बोलणे ऐकू लागते. अद्वैत चिडूनच सोहमला विचारतो, क्लायंट आहेत ना ते, मग मी काय त्यांना डोक्यावर बसवू का? बिझनेसबद्दल बोलायचे सोडून फॅमिलीबद्दल का बोलतायत? ही तर आपली पर्सनल लाईफ आहे ना, त्यांचा काय संबंध? त्याच वेळेला ते क्लायंटसुद्धा बाहेर येतात आणि अद्वैतला म्हणतात की असं वाटतंय जे काही घडलं त्यामुळे तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये गेला आहात आणि म्हणूनच पहिल्यांदा अशी मीटिंग सोडून तुम्ही बाहेर पळून आलात, म्हणून ते अद्वैतला चिडवत असतात, हसत असतात. तर ते ऐकून अद्वैत पुन्हा चिडूनच म्हणतो, माइंड your language, हा अद्वैत चांदेकर पळणाऱ्यातला नाहीये. तेव्हा सोहम अद्वैतला पुन्हा शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा ते क्लायंट म्हणत असतात, सॉरी बट आम्ही ही 100 करोडोंची डील नाही करू शकत, कारण तुमचे डिझाईन्स खूप फालतू आहेत आणि किंमत पण जास्त. आम्हाला नाही वाटत की सर्वसाधारण मिडल क्लास व्यक्ती तुमचे हे डिझाईन्स खरेदी करू शकतात. आणि म्हणूनच ते क्लायंट लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. तर ते पाहून अद्वैतला तर मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेला कला समोर येते आणि त्या क्लायंटला अडवत म्हणते की सॉरी, मी तुमच्यामध्ये बोलत आहे, परंतु सर तुमचं असं म्हणणं आहे ना की कॉमन कस्टमरसाठी आमच्याकडे काहीच नाही आहे, परंतु आम्ही असं तर म्हणत नाही आहे ना की आम्ही त्यांच्यासाठी काही करूच शकत नाही. तेव्हा ते क्लायंट विचारतात की तुम्ही कोण? त्यावर लगेच सोहम सांगतो, त्या मिस कला अद्वैत चांदेकर, माझी वहिनी आणि अद्वैत दादाची बायको, चांदेकरांची सून. तेव्हा कलाला पाहून अद्वैत तर डोक्यालाच हात लावतो की ही इथे कशाला आली असेल. तेव्हा कला हुशारीने त्या क्लायंटला समजवण्याचा प्रयत्न करते की दागिने म्हणजे आपल्या संस्कृतीचा, महिलांच्या सौंदर्याचा मुख्य भाग मानला जातो. त्यामुळे आपण असं काहीतरी बनवूया की किमतीपेक्षा लोक त्याकडे भावनिकदृष्ट्या बघतील. प्रत्येक मुलीचे वडील हे आपल्या लाडक्या मुलीच्या लग्नामध्ये एखादा तरी दागिना तिला गिफ्ट देत असतो. आपण असे कलेक्शन आणूयात की गरीबातला गरीबसुद्धा ते खरेदी करू शकतो आणि त्या कलेक्शनचं नाव असेल आपली लक्ष्मी कलेक्शन, स्पेशल फक्त मुलींसाठी.
तर ते ऐकून अद्वैत चिडूनच कलाला म्हणतो की चांदेकरांचा ब्रँड मिडल क्लास लोकांसाठी दागिने बनवत नाही. तर कला सांगते, अरे अद्वैत, हीच तर खरी चूक आहे. बिझनेसमध्ये प्रत्येक क्लासला तितकंच महत्त्व दिलं गेलं पाहिजे. अद्वैत, तू माझ्यावर विश्वास ठेव, हीच मिडल क्लास लोक आपला बिझनेस डिझाईन्स अधिक अधिक पॉप्युलर करतील, आपल्याला आपला बिझनेस वाढवण्यासाठी मदत करतील, घराघरामध्ये चांदेकरांची ज्वेलरी वापरली जाईल. तेव्हा ते ऐकून क्लायंटसुद्धा कलावर खुश होतात आणि म्हणतात की या मॅडमना अगदी बरोबर बोलत आहे, I like it, परंतु मी डिझाईन्समध्ये काहीही कॉम्प्रोमाइज करणार नाही असे ते अद्वैतला सांगतात. त्या छानच असल्या पाहिजे. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी माझ्या डिझायनरशी बोलून तुम्हाला कळवतो. तेव्हा ते क्लायंट म्हणत असतात की आम्हाला उद्याच्या उद्या सर्व काही डिझाईन्स हवे आहेत. अद्वैत चिडूनच विचारतो, हा काय फालतूपणा आहे, एका दिवसामध्ये एवढ्या साऱ्या डिझाईन्स कशा बनतील? तेव्हा कला म्हणते, डोंट वरी, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला सर्व सॅम्पल्स डिझाईन मिळतील. कला स्वतः ते चॅलेंज ॲक्सेप्ट करते. तेव्हा ते क्लायंटसुद्धा कलावर खूपच खुश होतात आणि डील पक्की करून लगेच ते तेथून निघून जातात. तर अद्वैत हा चिडूनच पुन्हा केबिनमध्ये निघून जातो. तर कलासुद्धा त्याच्या पाठोपाठ येते आणि जेवणासाठी अद्वैतला वाढत असते. तर अद्वैत चिडूनच विचारतो, बाहेर हे काय केलंस तू? त्या क्लायंटसोबत बोलण्याची काय गरज होती? कोणी सांगितलं होतं तुला? त्यावर कला म्हणते, मला आपल्या बिझनेससाठी जे काही योग्य वाटलं ना तेच मी केलं. आणि एक गोष्ट विसरू नकोस चांदेकर, छोटा का होईना परंतु माझासुद्धा एक बिझनेस आहे. क्लायंटसोबत डील कशी करायची ते मला चांगलंच माहिती आहे आणि याने तुझा फायदाच होणार आहे, माझ्यावर विश्वास ठेव. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच पुढील भागांचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Marathi Nati या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.